नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल परवा दिवशी पार पडलेला आहे आणि या निकालामध्ये 39 जागा भाजपानं घेतलेल्या आहेत, तर 18 जागांवर काँग्रेस निवडून आलेली आहे, तर 16 जागा या राष्ट्रवादी पक्षानं घेतलेल्या आहेत, तर 3 जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं घेऊन शेवटी शिवसेनेनं 2 जागांवर विजय प्राप्त केलेला आहे. तर दुसरीकडे बघायला गेलं तर उबाठा शिवसेनेनं आपलं खातंही या ठिकाणी खोललेलं नाही. पूर्णपणे पाडाव या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये शिवसेना उबाठा गटाचा झालेला आहे. खरं पाहायला गेलं तर 39 जागा ज्या भाजपानं घेतलेल्या आहेत त्या भाजपाच्या मानाने बघायला गेलं तर खूपच कमी जागा आहेत, कारण निवडणूक काळामध्ये ज्या प्रचार सभा झाल्या, ज्या प्रेस मिटिंग झाल्या, त्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी असा विश्वास व्यक्त केलेला होता की कमीत कमी 55 जागा आम्ही घेऊ, अशा तऱ्हेचा विश्वास चंद्रकांत दादांनी व्यक्त केलेला होता. परंतु 55 जागांचा विश्वास एकीकडे राहिला आणि फक्त 39 जागांवरच त्यांना आता समाधान प्राप्त करून घ्यावं लागतंय, कारण काँग्रेस असेल, दोन्ही राष्ट्रवादी असतील, शिवसेना असेल, यांनी भाजपाला 39 जागांवरच रोखलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण 39 जागांमध्ये जे भाजप आत्ता निवडून आलेले आहे त्यांना फक्त त्यांच्या अंतर्गत वादामुळं, अंतर्गत गटातटाच्या राजकारणामुळं यांना 39 जागांवरच आता समाधान प्राप्त करावं लागतंय. त्याशिवाय भाजपामध्ये जे असणारं गटातटाचं राजकारण आहे, निष्ठावंतांना डावलण्याची भूमिका भाजपानं या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात घेतलेली होती. ज्या ज्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपलं अस्तित्व गेल्या 10-15 वर्षांमध्ये त्या त्या प्रभागामध्ये दाखवलेलं होतं, अशा अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांना भाजपानं निवडणुकीत उमेदवाऱ्या दिलेल्या नव्हत्या आणि त्यामुळे ते नाराजही होते. त्याचाही मोठा परिणाम या भाजपाच्या या निवडणुकीवर किंवा भाजपाच्या या सीट्स निवडून येण्यावर झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. दुसरीकडे बघायला गेलं तर काँग्रेसनं 18 जागांवर विजय प्राप्त केलेला आहे. तसं पाहायला गेलं तर काँग्रेसनं 18 जागा मिळवणं हे खूप मोठी गोष्ट सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये झालेली आहे. कारण असं गेल्या काही काळामध्ये काँग्रेस सांगली जिल्ह्यातून संपते की काय असा प्रश्न इथल्या नागरिकांना उपस्थित झालेला होता. कारण काँग्रेसचं अस्तित्व, काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसकडे जे आत्ता जे नेते म्हणून जे काम करतायत त्यांनी सांगलीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं आणि त्यामुळं गेल्या 6-6 महिन्यांपासून काँग्रेसचं जे शहर जिल्हा अध्यक्ष पद होतं ते रिकामं होतं. 6-7 महिने या पदाच्या निवडीसाठी वाट पाहावी लागत होती कार्यकर्त्यांना आणि निवडणुकीच्या तोंडावर, अगदी तोंडावर राजेश नाईक यांना सांगली शहर जिल्हा अध्यक्ष म्हणून काँग्रेसनं निवडून दिलं होतं. असं पाहता एकंदरीत सगळं पाहता काँग्रेस आपलं अस्तित्व दाखवेल का असा प्रश्न उपस्थित झालेला होता. परंतु तब्बल 18 जागा घेऊन काँग्रेसनं चांगलं यश प्राप्त केलंय असं म्हणायला हरकत नाही. राष्ट्रवादी अजित पवार गटाचा विचार करायला गेलं तर अगदी निवडणुकीच्या तोंडावरच अजित पवार गटामध्ये मिरजेतील 16 ते 17 माजी नगरसेवक आणि 2 माजी महापौर, त्यामध्ये मैनुद्दीन बागवान असतील आणि किशोरदादा जामदार असतील यांनी प्रवेश केलेला होता आणि मोठं एक राजकारण यामध्ये झालेलं होतं. कारण जी राष्ट्रवादी अजित पवार गट आहे या गटाला या प्रवेशांमुळं आणि अजित पवार यांनी ज्यांना ज्यांना उमेदवारी दिल्या अशा उमेदवारी दिल्या की जे उमेदवार त्या त्या प्रभागामध्ये निवडूनच येतील आणि त्याचा परिणाम व्हावा तसाच झाला. कारण जे जे उमेदवार दिले होते बहुतांश उमेदवार यांनी चांगलं यश या महानगरपालिकेच्या निकालामध्ये घेतलेलं आहे. याउलट दुसरीकडे विचार करायला गेलं तर शिवसेना आहे. शिवसेनेनं सुरुवातीपासूनच भाजपाकडे जागांची मागणी केली होती, भाजपनं त्याला नकार दिलेला होता. परंतु शिवसेनेचे जे नेते आहेत शंभूराजे देसाई यांनी असा इशारा दिलेला होता भाजपला की आम्हाला जर सन्मान मिळत नसेल आणि सन्मानजनक आम्हाला सीट जर मिळत नसतील तर आम्ही स्वबळावर लढणार आणि तसंच झालं. त्यांनी स्वबळावर ही निवडणूक लढली आणि फक्त 2च जागा ज्या सांगलीमधून युवराज बावडेकर आणि मिरजमधून सागर वनखंडे यांनी ही निवडणूक जिंकली. फक्त 2 जागांवर शिवसेना शिंदे गटाला समाधान मानावं लागलं. दुसरीकडे बघायला गेलं तर उबाठा शिवसेनेनं आपलं खातंही या निवडणुकीमध्ये खोललेलं नाही, एकही उमेदवार त्यांचा या ठिकाणी निवडून आलेला नाही. खरं पाहायला गेलं आता सत्ता स्थापनेसाठी भाजपाकडं 39 जागा आहेत, एक जागा फक्त त्यांना बहुमतासाठी पाहिजे. परंतु ही नक्की एक जागा कोणाकडून घ्यायची, कारण दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, शिवसेना असेल आणि काँग्रेस असेल, यांच्या जागा जर एकत्र केल्या तर त्यांचीही संख्या 39 होते. त्यामुळं भाजपाकडे आता प्रश्न पडलेला आहे की एक जागा जी बहुमतासाठी आपल्याला आवश्यक आहे ती नक्की कोणाकडून घ्यायची. परंतु पालकमंत्री जे आहेत चंद्रकांत दादा पाटील यांनी खानापूरचे जे आमदार आहेत सुहास बाबर, जे शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्याकडे साकडं घालायला सुरुवात केली आहे की तुमचे जे दोन उमेदवार निवडून आलेले आहेत ते भाजपाकडे द्या आणि आपण दोघे मिळून हे बहुमत स्थापन करू आणि सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेवर भाजपाची सत्ता आणू, अशा तऱ्हेचं एक साकडं चंद्रकांत दादा पाटील यांनी सुहास बाबर यांना घातलेला आहे. परंतु सुहास बाबर यांनीही तो प्रस्ताव तसा म्हणायला गेलं तर मान्यच केला असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनी उपमहापौर पदाची जबाबदारी किंवा उपमहापौर पद जर शिवसेनेकडे देणार असाल तरच आम्ही तुमच्याबरोबर येऊ अशा तऱ्हेचा प्रस्तावही चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे दिलेला आहे. परंतु या घडामोडींना आता मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. या एक दोन दिवसांमध्ये या बहुमतासाठी खूप मोठं राजकारण, तोडाफोडीचं राजकारण या ठिकाणी होणार आहे. जे उमेदवार आहेत निवडून आलेले ते पळवण्याचंही राजकारण होण्याची शक्यता आहे, कारण जे काँग्रेसमधून जे निवडून आलेले सांगली शहर जिल्हाध्यक्ष जे आहेत काँग्रेसचे राजेश नाईक यांनी परवाच NavaRashtraशी बोलताना असं सांगितलेलं होतं की काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेले अनेक जे नगरसेवक आहेत ते निवडून आलेले आहेत, अशांनाच आम्ही आता आमच्याकडे वळवून घेणार आहोत आणि खूप मोठ्या घडामोडी या ठिकाणी होणार आहेत आणि आम्ही त्या करू अशा तऱ्हेचा विश्वास त्यांनी NavaRashtraशी बोलताना व्यक्त केलेला होता. आणि त्यामुळं या एक दोन दिवसांमध्ये बहुमत स्थापन करण्यासाठी किंवा महानगरपालिकेवर नक्की सत्ता कोणाची हे पाहणं सध्या गरजेचं राहणार आहे. आणि या एक दोन दिवसांमधल्या ज्या घडामोडी आहेत त्या खूप पाहण्यासारख्या आणि आश्चर्यकारक घडणार आहेत असं म्हणायला हरकत नाही. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.